तुम्ही कधी मटकीमध्ये तांदूळ टाकून बघितले का? नसेल बघितले तर नक्की टाकून बघा. अगदी कुरकुरीत असा पोटभरीचा नाश्ता आपला त्यापासून तयार होतो. अहो, डाईटवाल्या लोकांसाठी देखील हा अगदी उत्तम असा नाश्त्याचा प्रकार आहे. चला तर मग झटपट आपण रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी इथे एक चार ते पाच चमचे आपण तांदूळ घेतलेला आहे आणि तीन चार चमचे आपण उडदाची डाळ घेतली. ही एक अर्धा तासासाठी आपण भिजत घातलेली होती. बघा, आपली डाळ आणि तांदूळ छान असे भिजले गेलेले आहे. आता आपण एक वाटीभर मटकी घेतलेली आहे. यामध्ये थोडेसे चणे, मूग, चवळी तसेच मसूर आहेत. तर हा आपला नाश्ता अगदी चविष्ट होण्यासाठी यामध्ये एक पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घेतल्या, एक इंच आल्याचा तुकडा, अर्धा चमचा जिरं आणि चार ते पाच आपण हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्या हा तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. तर हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतले. सोबत आपण मस्त कढीपत्ता घेतला आहे, थोड्याशा कोथिंबीरच्या काड्या घेतलेल्या आहेत. मिक्सरला छान असं फिरून घ्यायचं आहे. बघा, इथे मिक्सरला फिरून झालेलं आहे. तर यामध्ये आपण जी डाळ आणि तांदूळ भिजत घातले होते त्यातलं पाणी काढून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि ते यामध्ये आपण टाकून घ्यायचं आहे. तर डाळ, तांदूळ आणि मटकी, मटकी देखील आपण स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतलेली आहे, ती देखील यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. इथे कुठलंही प्रमाण वगैरे काही नाही आहे, तुम्ही सहजतेने बनवू शकतात. किंवा मटकीचं प्रमाण जास्त झालं, थोडंसं तांदळाचं किंवा डाळीचं प्रमाण कमी जास्त झालं तरी काही प्रॉब्लेम येत नाही. बघा, आता हे थोडंसं पाणी टाकून म्हणजे अर्धी वाटी पाणी टाकून आपण मिक्सरला छान असं फाईन पेस्ट तयार करून घेतलेली आहे. अगदी बारीक अशी पेस्ट करायची मस्त, जसं आपण इडलीचं बॅटर असतं ना त्या प्रमाणात. तुम्ही ते कन्सिस्टन्सी बघू शकता, अगदी छान अशी तयार झालेली आहे, जसं इडलीचं बॅटर असतं ना त्याप्रमाणे. आपण आता भांड्यात काढून घेतलं आहे. अगदी थोडंसं पाणी, एखाद दोन चमचे पाणी छोटंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून ते आपण यामध्ये ॲड केलेलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे आणि एक पाव चमचा आपण हळद टाकून घेतली. ही ऑप्शनल आहे, पण हळद टाकल्यास आपल्या नाश्त्याचा रंग अगदी सुंदर असा येतो. बघा, एकदम बॅटर छान असं दोन मिनटासाठी फेटून घेतलं आहे, म्हणजे आपली हळद आणि मीठ आपल्या बॅटरमध्ये छान असं मिक्स होऊन जाईल. एक दोन मिनटं आपण छान असं फेटून घेतलं आहे. इथे तुम्ही बॅटरची कन्सिस्टन्सी बघू शकता, अगदी जसं आपलं इडलीचं बॅटर असतं ना त्या प्रकारचं आपल्याला इथे बॅटर हवं आहे. आता गॅसवर आपण तवा आधी गरम करून घेतला आहे, त्यावर थोडंसं तेल स्प्रेड केलं आणि थोडासा पाण्याचा शिपका देऊन एक टिश्यू पेपरने किंवा कॉटनच्या कपड्याने पूर्ण आपण हा तवा पुसून घेतलेला आहे. म्हणजे हा आपला डोसा करण्यासाठी तवा रेडी आहे. तव्यावर बॅटर टाकायच्या अगोदर एकदा मिश्रण पूर्ण आपल्याला चमच्याने ढवळून घ्यायचं आहे, त्यानंतरच बॅटर आपण तव्यावर टाकून घेणार आहोत. इथे दीड चमचा बॅटर आपण तव्यावर टाकून घेतलेला आहे आणि चमच्याच्या साहाय्याने गोलाकार फिरवत फिरवत अगदी आपल्याला साईडने पूर्ण प्लेन असा करून घ्यायचा आहे. बघा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला डोसा तयार करून घ्यायचा आहे. इथे गॅसची फ्लेम आपण मीडियम ठेवलेली आहे.
सुरुवातीला तवा छान गरम झाला की गॅसची फ्लेम कमी करून नंतरच डोस्याचं बॅटर आपण यावर पसरवून घेतलेलं आहे. आता यावर एक पाव चमचा आपण तेल स्प्रेड करून घेतले फक्त आणि मंद गॅसवर आपण हा अगदी क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. अगदी किनार आपली साईडने पूर्ण मोकळी होऊन जाते त्याची. तर या पद्धतीने आपल्याला डोसा तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही इथे पाहू शकता डोशाचा रंग देखील खूप सुंदर आणि मस्त असा कुरकुरीत डोसा आपला तयार झालेला आहे. आता दुसऱ्या पद्धतीचा डोसा तयार करण्यासाठी यावर आपण परत तेल स्प्रेड केलं आहे, थोडंसं पाण्याचा शिपका देऊन आपण तवा डोशासाठी तयार करून घेतला आहे. यावर बॅटर टाकून घेतले आपण आणि बॅटर आपल्याला छान पहिले फेटून घ्यायचं आणि त्यानंतरच आपण जेव्हा पण तुम्ही डोसा तयार कराल तर एकदा बॅटर व्यवस्थित फिरून घ्या, त्यानंतर आपण तव्यावर टाकून पसरवून घ्यायचं आहे व्यवस्थित. मग मटकीमध्ये सर्वाधिक प्रोटीन असते, फायबर, अँटीऑक्सिडंट आणि vitamin C, vitamin B, iron, potassium हेही भरपूर प्रमाणात असते. याचमुळे मटकीला हेल्दी आणि सुपरफूड असे देखील म्हटले जाते. तर सकाळच्या नाश्त्याच्या वेळेस जर तुम्ही असं सुपरफूड मुलांना किंवा घरच्यांना दिलं तर का नाही त्यांची सकाळ अगदी छान आणि मस्त अशी होणार. बघा आता आपण जो बॅटर फिरून घेतलं यावर तुम्ही थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. तुम्ही यावर मुलांना आवडतं तर थोडंसं कांदा, चीज, टोमॅटो केचप टाकून देखील तुम्ही मुलांना देऊ शकतात. अगदी चविष्ट असा कुरकुरीत आपला हा मटकी डोसा तयार आहे. नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि सोबत हाईपचं बटन देखील दाबायला विसरू नका. तुमच्या एका लाईकमुळे आम्हाला प्रोत्साहन मिळते आणि नवीन व्हिडिओ तयार करण्याची ऊर्जा देखील मिळते. तर नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका की रेसिपी तुम्हाला आवडली की नाही आणि कोणत्या भागातून तुम्ही ही रेसिपी बघत आहात. हा डोसा तुम्ही असाही खाल्ला तरी चविष्टच लागणार किंवा तुम्ही दह्यासोबत देखील याचा आस्वाद घेऊ शकता किंवा खोबऱ्याची चटणी तुम्ही कशाही सोबत खा, अगदी उत्तमच लागतो. येथे व्हिडिओत बघू शकता रंग देखील सुरेख आलेला आहे आणि अगदी छान असे आपले डोसे मस्त तयार झालेले आहे. आस्वाद घ्या. पुन्हा भेटू अशाच नवनवीन व पारंपरिक रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.